नहीं तो इधर आते ही नहीं ना वो इधर कोई आने का नहीं तो हम शहर के अंदर ही, लेकिन हमारी तरफ कोई ख्याल ही नहीं है ना उनका.
आप क्या शहर के बाहर रहते क्या?
इधर के लोगों से कुछ लेना देना ही नहीं, उनको सिर्फ वोटिंग के लिए यहाँ पे वो आते हैं.
हर्सुल तलाव आम- आमच्या जवळ इकडून फक्त एक पाच मिनिटाच्या दुरीवर आहे, पण त्या पाण्याची सुविधा आम्हाला नाही येणार.
डोळ्यांतून बघू शकता पण
डोळ्यानं फक्त आम्ही त्या पाण्यात उतरून प- पाय ठेवू शकतो.
आम्ही फक्त आनंद घेऊ शकतो का हा हर्सुल डॅम आहे, बाकी काहीच नाही.
फक्त ते दिसायला ब- पाणी आहे, लेकिन आम्हाला प्यायला पाणी नाही आम्हाला.
आणि जरा मा- आयुक्त साहेब आणि प्रदीप जयस्वाल साहेब, तुम्हाला पण हात जोडून नम्र विनंती करतो, बघा या नागरिकांनी.
हा रस्ता आम्ही पाच वर्षापासून निवेदन देतोय, आमदार साहेबांना बी निवेदन देतोय. रस्त्यावरती गाडी भेटली तर आम्ही अडवतोय का सर आमचा काम मार्गी लावा.
यहाँ पे दो एक्सीडेंट हुए थे जिसमें उनकी जगहों पर ही मौत हो गई थी ये- हाँ.
जगहों पे मौत हो गई.
पाँव मुचक रहे, कोई ये खड़े उड़ के लग रहे लोगों को.
हाँ.
अ, लोग आ रहे, दो औरतें गिर जाए यहाँ.
गिर गए. अभी जैसा कि मैं शहर में क्या वीडियो डालते रहता और उसके बाद मेरे लेटर हेड पे आयुक्त को देते रहता पत्र और उसके बाद में काम होता रहता. तो अभी मैं गया आयुक्त साहब के पास, तो आप आएंगे के साथ में?
हाँ, बिल्कुल आएंगे, तुम जहाँ बोलेंगे वहाँ हम खड़े रहेंगे.
चुना विना डाल रहे थे, क्या है मतलब ये समझा नहीं है.
ये रोड है या गड्ढे है, ये आप खुद देख सकते हो.
हे सुजाण नागरिक यांनी मला कॉल केला होता आज आणि कॉल करून तुम्ही म्हटलं भैया आमच्या इकडे या म्हणे, एकदा खड्डे दाखवा. ते बघू शकता आपण केवढे मोठे मोठे खड्डे. आता हे खड्डे आहे का ऐतिहासिक शहर आहे हे काहीच माहिती. यांची प्रतिक्रिया घेऊ आणि यांना विचारू. ये भैया अभी ये डाल रहे हैं, ये चुना विना डाल रहे थे, क्या है मतलब ये समझा नहीं है.
ये रोड है या गड्ढे है, ये आप खुद देख सकते हो. हम इससे पांच साल से परेशान है.
ये आपको ये दिख रहे खड्डे वगैरह तो?
सर, आप खुद देख सकते हैं ये रोड की हालत क्या है. ये वार्ड क्रमांक चार है, ये महानगर पालिका के अंतर्गत आता है ये वार्ड.
हाँ.
यहाँ पर जब कॉर्पोरेटर भी था तो यहाँ पर एक भी काम नहीं हुआ.
हाँ.
और रही बात अ, मनपा आयुक्त साहब की, तो जब से कॉर्पोरेशन खत्म हुई तब से यहाँ पर किसी ने ना रोड बनाया ना गड्ढे मिटाए. यहाँ पर आप देख सकते हैं तालाब का एरिया है और यहाँ पर रात में भी एकदम सुमसान सा एरिया हो जाता है, सड़क पर कोई चल नहीं सकता ये गड्ढों की वजह से. अगर डिलीवरी वो पेशेंट है तो आप देख सकते हैं ये दो किलोमीटर पूरा रास्ता एकदम गड्ढों से भरा हुआ है.
इसके वास्ते कुछ निवेदन विवेदन दिया क्या आपने?
निवेदन बहुत बार दे चुके हैं, निवेदन देते नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं.
कुछ भी नहीं होता क्या सर? काका, तुम्हाला काय वाटतं?
का- काहीच कोणी रिस्क घेतलं नाही याची.
का बरं?
काय तकलीफ समजत नाही मला त्याची काय आहे ते.
अच्छा अच्छा है, आपको क्या लगता है गड्ढे उड्ढे दिख रहे हैं इसके बारे में क्या है, हाँ?
अरे ये गड्ढों में आने जाने में किसके पाँव मुचक रहे, कोई ये खड़े उड़ के लग रहे लोगों को.
हाँ.
अ, लोग आ रहे, दो औरतें गिर जाए यहाँ.
गिर गया?
हाँ.
अच्छा, फिर तो तुमने बोला नहीं कि किसको फिर आयुक्त आयुक्त को मिले नहीं क्या आप?
जाओ खाने बोले नहीं, कहाँ कौन बात सुन रहा है इधर आए भी तो आओ आओ कर रहे बस न को.
क्यों, नगर से इससे पहले जो नगर सेवक था उसने कुछ किया नहीं क्या?
वो भाई ने तो कभी इधर आके देखी नहीं, वो कौन है ये भी पहचानते नहीं इधर के लोग.
अच्छा अच्छा अच्छा, ऐसा है क्या?
हाँ हाँ.
तो अभी ऐसा कुछ बड़ा हादसा हुआ, ऐसा कुछ याद है आपको, ऐसा कुछ हुआ है गड्ढे की वजह से?
हाँ, यहाँ पे दो एक्सीडेंट हुए थे जिसमें उनकी जगहों पर ही मौत हो गई थी ये- हाँ, जगहों पे मौत हो गई थी उनकी.
जगहों पे मौत हो गई? फिर भी ख्याल नहीं किसका?
नहीं नहीं, किसका ख्याल नहीं है और किसी का ध्यान ही नहीं इधर. कैसा है, मनपा का कोई ऐसा, मेरे को तो ऐसा लगा है कि महानगर पालिका वालों को इधर कुछ फायदा नहीं है तो इधर वो आते भी नहीं आयुक्त साहब के तो अभी तक यहाँ पे राउंड हुई ही नहीं.
नहीं हुए.
हाँ, उनका काम है इधर आके चेक करने का.
तो अभी जैसा कि मैं शहर में क्या वीडियो डालते रहता और उसके बाद मेरे लेटर हेड पे आयुक्त को देते रहता पत्र और उसके बाद में काम होता रहता. तो अभी मैं गया आयुक्त साहब के पास, तो आप आएंगे के साथ में?
हाँ, बिल्कुल आएंगे, तुम जहाँ बोलेंगे वहाँ हम खड़े रहेंगे, लेकिन हमको रोड का काम करा के लेना है.
हंड्रेड परसेंट करके लेंगे आयुक्त साहब.
हाँ, चलेगा ना. हमारी तो यही उम्मीद है कि आयुक्त साहब हमारे जो है तो इस निवेदन को एक्सेप्ट करे और ये काम जल्दी से जल्द कराए. ये ज्यादा नहीं, हमको सिर्फ तीन किलोमीटर का रास्ता है, बहुत बड़ा काम नहीं है, क्योंकि इससे पहले भी ये काम आया.
हाँ, अभी तुम रोड टैक्स भरते हैं? रोड पे रोड टैक्स, पानी पट्टी, घर पट्टी,
सब सब टोटल हमारा पूरा मेरे मेरे पास चेक कर लो तुम आगे मेरे घर पे, मैं तुमको पूरा टोटल पावती सब बताता, नल टैक्स, घर टैक्स, रोड टैक्स सब बताता मैं तुम्हारे को.
फिर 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 भी ऐसा दूजा भाव क्यों कर रहे हैं आपके साथ वो?
नहीं तो इधर आते ही नहीं ना वो, इधर कोई आने का नहीं तो हम शहर के अंदर ही, लेकिन हमारी तरफ कोई ख्याल ही नहीं है ना उनका.
आप क्या शहर के बाहर रहते क्या?
इधर के लोगों से कुछ लेना देना ही नहीं, उनको सिर्फ वोटिंग के लिए यहाँ पे वो आते हैं और कोई लीडर भी यहाँ पे कोई काम नहीं कर रहा है. अब ये जायसवाल साहब ने जो है तो रोड बनाए थे यहाँ पे, लेकिन एक ये जो रोड है ये पूरा कंप्लीट वहां तक था, लेकिन ये रोड अधूरा बना है, सीमेंट रोड वहां
अच्छा अच्छा अच्छा, ये ये इसमें क्या बोलते हैं, विधानसभा में किसके अंडर में आता है ये मतदार संघ?
ये प्रदीप जायसवाल साहब, ये उन्होंने गलिया का काम करे और ये ये रोड आधा बने हुआ है सिर्फ, ये पूरा काम हुआ नहीं है इसका.
जायसवाल साहब ने किया होगा ना फिर? आपण बघू शकता इथले जे स्थानिक जे आमदार आहे प्रदीप जयस्वाल साहेब यांना त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि ते म्हणताय त्यांनी काही काम केलंय, पण आता पुढील पण अपेक्षा अपेक्षा कधी माणसाची पूर्ण नसते होत. आता यांची प्रतिक्रिया भाऊ काय वाटतं तुम्हाला या खड्ड्याबद्दल? बघा बरं, हे खड्डे तुमचे.
नाही, खड्ड्याचा त्रास एवढा आहे की आता माझ्या स्वतःच्या गाड्या आहे त्या रोडावरती आपलं रेग्युलर आता आम्ही धंदेवाले लोक आहे, आम्हाला एवढा त्रास अं, सहन करावा लागतो.
हा
आता कसं आहे, हा रस्ता आम्ही पाच वर्षापासून निवेदन देतोय, आमदार साहेबांना बी निवेदन देतोय, रस्त्यावरती गाडी भेटली तर आम्ही अडवतोय का सर आमचा काम मार्गी लावा.
हा हा
त्यांनी मार्गी लावलं, ते माणसं पाठवून देतात. अर्ध्याच्या वरती काम झालं होतं, पण अर्ध काम जे मेन काम आहे ते बाकी ठेवल्यामुळं आता ते कसं असतं, आता ते काही सांगू शकत नाही.
हा कशामुळे भरते काय नेमकं सांगता येईल?
मी सर सरांना खूप वेळेस निवेदन दिलं का सर करा, हो सर कामाला लागा कामाला.
जयस्वाल साहेब
सर म्हणता लवकरच होईन लवकरच होईन, पण आतापर्यंत का आम्हाला काही रिस्पॉन्स भेटला नाही. कारण की हा आमचा हे शेवट महाराज आपला औरंगाबाद मधला शेवट वार्ड क्रमांक चार येतो.
चार. हा
आमच्या वार्डाला असं टाळलं जा टाळलं जात आहे.
तुम्ही तर सगळ्या आता तुम्ही घरपट्टी नळपट्टीत भरता असाल ना तुम्ही?
ए टू झेड नळपट्टी घरपट्टी घराचा टॅक्स पण चालतो, पण आम्हाला आतापर्यंत ना नळाची सुविधा आहे ना रस्त्याची सुविधा आहे ना काही. आमच्या एरियात जर लाईट पण गेली तर आम्हाला दहा पाच जणांना जर भाऊ आमचे भाऊ दहा पाच जण गोळा करून आम्हाला एम एम सी चा माणूस बोलावा लागतो. म- दहा जणांना निवेदन करून दहा जणांना फोन केल्यानंतर आम्हाला ती सुविधा उपलब्ध होती.
आता तुम्ही शहरात राहता का शहराच्या बाहेर राहता? मग आयुक्त साहेब आमदार साहेबांना काय?
गण आम्ही शहरात आहे, पण आमच्या सोबत तो जसा तुझा भाव होतोय जसा आम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स आम्हाला भेटत नाहीये.
हा बरं, एकदा आपण आयुक्त साहेबांची भेट घेऊ, कारण या अगोदर मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून लेटर दिलेले आणि खूप कामे शहरातली झाली त्यांनी केली, म्हणजे मी त्यांना नाव दिलं आयुक्त साहेबाला. तर तुम्ही सगळे येणार का मग जर गेले आपण तर?
नक्कीच येणार. एक हा फक्त हा रोडाचा प्रश्न नाहीये.
हा,
आता हा फक्त आम्हाला तीन महिने चला आमच्या बोरवेरला पाणी म्हणून ठीक आहे, नाही तर आमच्या नगरसेवक निवडणूक येईन, पण त्याच्यानंतर बी आमच्या इथं बघायला पाहिजे ना.
कारण आता तीन महिन्यांनी लगेच नगरसेवक नि- निवडणूक आहे, त्या लोकांनी आता बघायला पाहिजे ना भावी कोण असेल तुमच्या, आता मला नाही माहित भावी कोण आहे.
ना आमच्या वार्डात ना टँकर येतं ना काही. हर्सुल तलाव जो पूर्ण अर्धा औरंगाबादला पाणी पुरवतं त्याच एरियामधल्या लोकांना आज डोक्यावरती डोक्यावरती
हा, या
हर्सुल तलाव आम- आमच्या जवळ इकडून फक्त एक पाच मिनिटाच्या दुरीवर आहे, पण त्या पाण्याची सुविधा आम्हाला नाही आहे ना. तो पाणी आमच्यासाठी पिण्यासाठी आहे, कारण आम्हाला इकडे नळच नाहीये.
म्हणजे डोळ्यांतून बघू शकता पण
डोळ्यानं फक्त आम्ही त्या पाण्यात उतरून प- पाय ठेवू शकता.
आम्ही फक्त आनंद घेऊ शकतो का हा हर्सुल डॅम आहे, बाकी काहीच नाही. आमच्या माई बहिणी दोन दोन अंडे.
आहे. फक्त फोटो काढायचा आणि आनंद घ्यायचा. फक्त ते दिसायला ब- पाणी आहे, लेकिन आम्हाला प्यायला पाणी नाही आम्हाला.
पाणी आहे ना, हे शहर तर ऐतिहासिक शहर आहे, स्मार्ट सिटी आहे.
ऐतिहासिक स्मार्ट सिटी आहे.
तुम्ही तुम्ही पाहू शकता या स्मार्ट सिटीचे काय आले आज.
तुम्ही
हे
इथं शैक्षणिक हब आहे, एव्हरेस्ट एज्युकेशन कॅम्पस आहे, इकडे अनेक कॉलेज आहे, संस्था आहे, विद्यार्थी येतात जातात, स्कूल बसेस पन्नास बसेस येतात जातात सर. पण या रोडला तुम्ही पाहतील ना, तुम्ही संध्याकाळच्या टायमाला आठ वाजेच्या नंतर या रोडला या, तुम्ही पाहून घेऊ शकता.
आठच्या नंतर आम्हाला पॅसेंजरला बसवत नाही.
का बरं?
तुमच्या अंबरविलची रस्त्याची दुरवस्था इतकी खतरनाक आहे म्हणता. आम्हाला भाडं आम्हाला आम्हाला रिक्षा येत नाही.
बघा, आपण बघू शकता काय म्हणतात सुजाण नागरिक, आमच्याकडे रिक्षा येत नाही रात्री बेरात्री, म्हणजे इमर्जन्सी लेडीजला काही झालं तर लहान मुलाला काही झालं.
ज्या ज्या ठिकाणी दहा रुपये रेट आहे, आम्हाला अडून चाळीस ते पन्नास रुपये द्यावं लागतं इथे येण्यासाठी, कारण या रस्त्याची हालाशी आम्हाला बसवत नाही रिक्षावाले.
बघा बघा, अशी माझ्या शहराची अवस्था आहे. न- जरा मा- आयुक्त साहेब आणि प्रदीप जयस्वाल साहेब, तुम्हाला पण हात जोडून नम्र विनंती करतो, बघा या नागरिकांना यांची अवस्था बघा जरा काय आहे.
आणि लाईटचं पण हे रात्री आहे ना, तुम्ही जर या रोडला रात्री आला नऊ वाजता तर तुम्हाला असं वाटेल की म्हणजे इकडे एरियाच नाहीये, एकदम भन्नाट एकदम.
लाईटची पण सुविधा नाही आहे सर. रात्री गार्डनच्या गेट समोर.
आणि इकडे गाड्याचे चोरी हो राहिले.
मग चोऱ्या बिऱ्या होत्या का तुमच्या?
हा, चोऱ्या खूप झाले चाले
पेट्रोल चोरी आणि गाडी चोरी.
शहर के अंदर ही, लेकिन हमारी तरफ कोई ख्याल ही नहीं है ना उनका. इधर के लोगों से कुछ लेना देना ही नहीं, उनको सिर्फ वोटिंग के लिए यहाँ पे वो आते हैं और कोई लीडर भी यहाँ पे कोई काम नहीं कर रहा है.
अभी जैसा कि मैं शहर में क्या वीडियो डालते रहता और उसके बाद मेरे लेटर हेड पे आयुक्त को देते रहता पत्र और उसके बाद में काम होता रहता. तो अभी मैं गया आयुक्त साहब के पास, तो आप आएंगे के साथ में?
हाँ, बिल्कुल आएंगे. तुम जहाँ बोलेंगे वहां हम खड़े रहेंगे, लेकिन हमको रोड का काम करा के लेना है.
हंड्रेड परसेंट करके लेंगे आयुक्त साहब.
हाँ, चलेगा ना. हमारी तो यही उम्मीद है कि आयुक्त साहब हमारे जो है तो इस निवेदन को एक्सेप्ट करे और ये काम जल्दी से जल्द आणि एक राऊंड आमच्या वार्डमध्ये येऊन जावं, ही त्यांना नम्र विनंती आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. चॅनलला असेच माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.
आप देख रहे हैं Mangal Varta, आपका मंगल। हेलो दोस्तों, मंगल स्वागत है आप सभी का। आप देख रहे हैं Mangal Varta, आपका मंगल, सबका मंगल।